बालाजी जाधव यांना जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. सर, कृपया तीन ते चार मिनिटात आपण.
हे फक्त माझ्यासाठीच आहे का सगळ्यांसाठी आहे? ठीक आहे, हरकत नाही. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, शेतकऱ्यांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शेतकऱ्यांचे आणि अठरा पगड जातीचे संत जगद्गुरु तुकाराम महाराज, विचारपीठावर विराजमान असणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष मनोजदादा आखरे, संभाजी ब्रिगेडचे प्रदेश महासचिव सौरभदादा खेडेकर, त्याबरोबरच संभाजी ब्रिगेडचे मुख्य प्रवक्ते आमचे मार्गदर्शक आदरणीय Gangadharji Banbare sir, doctor Gajanan Pardhi sir, Sudhir Mama Deshmukh, आज ज्यांचा वाढदिवस आहे आणि ज्यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधूनच आजचा मुहूर्त साधला की काय असं म्हणायला हरकत नाही, असे कोषाध्यक्ष जे कोशानही भरपूर आहेत आणि प्रेमानही भरपूर आहेत असे संतोषदादा गाजरे या ठिकाणी विराजमान आहेत. डॉक्टर संदीपजी कडलक, आमचे सर्व मार्गदर्शक, केंद्रीय कार्यकारिणीचे सर्व जिल्हा केंद्रीय कार्यकारिणीचे सर्व कार्यकर्ते, तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि ते जमलेल्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मला अवघ्या चार मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि मी चार मिनिटामध्येच माझं मनोगत संपवणार आहे. बांधवांनो, संभाजी ब्रिगेडचा अजेंडा निवडणुका जवळ आल्यानंतर प्रत्येक पक्षाचा एक अजेंडा ठरलेला असतो. आता तो पूर्ण होतो की नाही तो माहित नाही, पण प्रत्येक पक्षाचा एक ठरलेला अजेंडा आहे. आपल्याला जर कोणी विचारलं की संभाजी ब्रिगेडचा येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीचा अजेंडा कोणता आहे, तर आपण त्यांना छाती ठोक सांगितलं पाहिजे की संभाजी ब्रिगेडचा अजेंडा कोणता आहे, तर ते भारतीय संविधानाचं प्रिअम्बल जे प्रास्ताविक आहे हेच संभाजी ब्रिगेडचा आमचा अजेंडा आहे. आम्हाला काय ध्येय आहे आमचं, या देशामध्ये समता, स्वातंत्र्यता, बंधुता आणि न्याय प्रस्थापित करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडला करायचं आहे. आणि हे चारही मूल्य या देशामध्ये पायदळी तुडवले जातात. मगाशी आमच्या भानुच्या सरांनी सांगितलं की या देशामध्ये गद्दारांची सद्दी चालू आहे, पण आपण लक्षात घेतलं पाहिजे या लोकांनी फक्त घरभेदीपणा केला नाही, फक्त स्वतःचं घर फोडलं नाही, स्वतःचा पक्ष फोडला नाही, तर यांनी ज्या संविधानाची शपथ घेतली त्या संविधानाच्या मजेवर निवडून आले आणि निवडून आल्या आल्यानंतर या संविधानासोबत गद्दारी करण्याचं काम या देशातल्या सर्व पक्षांनी केलेलं आहे, जे सत्तेमध्ये बसलेले आहेत. हे पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आता योजना काढली निवडणुकीच्या तोंडावर, लाडकी बहीण योजना, पण आपण लक्षात घेतलं पाहिजे ज्या या मुलींनी, या देशातल्या मुलींनी या देशासाठी गोल्ड मेडल आणलं कुस्तीमध्ये आणि या देशाचं नाव जगामध्ये गाजवलं, त्या मुलींवर जेव्हा लैंगिक अत्याचार झाला होता त्यावेळेस या मुलींना रस्त्यावर जनावरासारखं फरफटणारे कोण होते याचा विचार केला पाहिजे. आणि हे जे सांगतात ना लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, मला एक साधा सवाल आहे, कुस्तीपटू सोबत तुमचा व्यवहार काय होता ते जाऊ द्या. राम रहीम बाबा, राम रहीम बाबाचं आरोपपत्राचं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे, इंग्रजीमध्ये पुस्तक प्रकाशित झालं. राम रहीम बाबा जो आहे तो आपल्या भक्तांवर कोणत्या पद्धतीचे अत्याचार करायचा हे जर तुम्ही वाचायला लागलात ना तर कलकत्त्यामधला जो रेप केस आहे हे सुद्धा तुम्हाला कमी वाटेल. इतका विकृत चाळे करणारा बाबा. आणि जेव्हा जेव्हा निवडणुका येतात त्यावेळेस बाबाला जणू काही तुम्ही पॅरोलवर वीस वीस दिवस, महिना महिना सोडता, म्हणजे जेलमध्ये जाणं म्हणजे त्याच्यासाठी सल्ला जाण्यासारखं झालेलं आहे. याचा विचार केला पाहिजे. लाडकी बहीण कुणासाठी आहे? या लोकांना लाडकी बहिणीसाठी काही देणं घेणं नाही. जर लाडक्या बहिणीचा यांना एवढी काळजी राहिली असती तर राम रहीम बाबाला या बलात्काराला त्यांनी पॅरोलवर सोडलं नसतं.
आणि छत्रपती शिवरायांचं नाव घेतात. अरे ज्या रांजणगावच्या पाटलानं या गरीब कष्टकरी मुलीवर बलात्कार करण्याचं काम केलं, त्या मुलीचे हातपाय तोडण्याचे काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि हे बलात्कारी बाबाला निवडणुकीच्या तोंडावर बाहेर सोडत आहेत. म्हणून विचार करा, या लोकांना महिलांचा सन्मान करायचा आहे का? दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, यांनी संविधानाला पायदळी तुडवलं आणि लोकांनी सुद्धा संविधान बदलणार असे आवई उठवल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या लोकांना पायदळी तुडवलं, यांचं धाबं दणाणलेलं आहे. सरांनी सांगितलं, अगोदर उल्लेख केला जायचा मोदी सरकार, खरं तर आम्हाला भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार माहित होतं, पण याच्यानंतर एका विशिष्ट नावावर सुरू झाले मोदी सरकार. आता मोदी सरकार तोंडावर आपटल्यानंतर आता म्हणायला लागले एनडीए, बरोबर आहे, आता तोंडावर आपटले. या लोकांनी काय केलंय, संविधान बदलणार नाही म्हणून सांगतात, पण लक्षात घ्या, या लोकांना संविधानाची एवढी धास्ती पडलेली आहे. आता तुम्ही बघत असाल महाराष्ट्रामध्ये संविधान गौरव यात्रा जोरदार चालू आहेत, पण संविधानावर विश्वास ठेवणारे लोक एवढे दूध खुले नाहीत. एकीकडे संविधान गौरव यात्रा करायची आणि दुसरीकडे एस सी एस टीचं आरक्षण त्याचं वर्गीकरण करून एस सी एस टी मधले ज्या जाती आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा भेद निर्माण करायचा, म्हणजे भाऊ भावात ठेवायचा नाही, जात जातीमध्ये ठेवायचा नाही, पक्ष पक्षामध्ये ठेवायचा नाही आणि प्रदेश प्रदेशामध्ये ठेवायचा नाही, म्हणजे फूट करा आणि राज्य करा, हे षडयंत्र या लोकांचं आहे. बांधवांना मी जास्त काही सांगत नाही, पण मी महा इतिहासातल्या महापुरुषांचं उदाहरण देत नाही, पण त्या कलकत्त्यामध्ये ज्या वेळेस बलात्कार झाला, महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले, देशामध्ये मोर्चे निघाले, तसाच एक मोर्चा त्या पश्चिम बंगालमध्ये आणि त्या कलकत्त्यामध्ये निघाला. अशा खंडातलं सर्वात मोठं वेश्यावस्ती तिथं आहे आणि त्या सगळ्या वेश्या रस्त्यावर उतरल्या, कारण ते जे प्रकरण आहे हे सर्वसामान्य ज्याचा सत्सग विवेक बुद्धी जागी आहे तो माणूस वाचू शकत नाही. त्या वीस हजार महिला रस्त्यावर उतरल्या वेश्या आणि त्यांनी हातामध्ये पोस्टर धरलेला आहे. आरोपींना सरकार वाचवणे वाचवायचा प्रयत्न करत असताना या वेश्या रस्त्यावर उतरतात आणि हातामध्ये पोस्टर काय आहे की हे विकृत पुरुषांनो, म्हणजे कोणते सगळेच नव्हे, ज्यांची मानसिकता विकृत आहे, हे विकृत पुरुषांनो, तुम्ही जर वासनांध असाल तर तुमची वासना शांत करण्यासाठी तुम्ही आमच्याकडे या, पण या देशातल्या सर्वसामान्य लेकी बाळीवर बलात्कार करू नका, असं त्या महिलांनी त्या मोर्चामध्ये सांगितलेलं आहे. अरे जी भावना, जी कदर या महिलांबद्दल या वेश्यांच्या मनामध्ये आहे, ती भावना सुद्धा या देशामध्ये सरकारच्या मनामध्ये नसेल तर येणारा काळ आम्हाला विचार करावा लागणार आहे बांधवांनो. आणि याच महिलांनी आता निर्णय घेतलेला आहे की आता दुर्गापूजा, तुम्हाला माहित आहे पश्चिम बंगालमध्ये सगळ्यात मोठी दुर्गापूजा होते आणि तिथे एक नियम असा आहे की या वेश्यांच्या वस्तीची माती गेल्याशिवाय दुर्गेची मूर्ती बनवता येत नाही. त्यांच्या संघटनेने निर्णय घेतला की जोपर्यंत या देशामध्ये बलात्कार होत राहतील आम्ही आता यापुढे दुर्गेची मूर्ती बनवण्यासाठी माती देणार नाही, कारण पहिल्यांदा आमच्या लेकी बाई सुरक्षित करा. ही संवेदनशीलता जो समाज त्यांना टाकाव म्हणतो, जो समाज त्यांच्याकडे विकृत नजरेने पाहतो, त्या महिलांमध्ये आहे, पण दुर्दैवानं सरकारमध्ये नाही. तीन वर्षाची मुलगी, तिला शाळा काय माहित नाही, भाऊ काय माहित नाही, लैंगिक म्हणजे अवयव काय असतात माहित नाही, त्या मुलीवर बलात्कार होतो आणि तिथं गेल्यानंतर सांत्वन करण्याच्या ऐवजी सांगतात की हे जे लोक मोर्चेकडे आलेत हे आमच्या बदलापूरचे नसून बाहेरचे लोक आहेत. अरे लहान लेकरावर बलात्कार होतो तेव्हा सुद्धा तुम्हाला राजकारण आठवतं. किती दगडाच्या मनाचे तुम्ही आणि दगडाच्या काळजाचे झालेले आहात याचा विचार करा. आणि म्हणून आपण आता संविधान प्रेमी माणसं, आपण समतेवर विश्वास ठेवणारे माणसं आहोत. या देशामध्ये न्याय समता प्रस्थापित करायची आहे. खरं तर माझा वेळ संपलेला आहे. जाता जाता फक्त एक कथा एक मिनिटामध्ये सांगतो आणि माझं व्याख्यान आटोपतो. खरं तर आजपर्यंत आपण वाट बघितली, बऱ्याच लोकांनी सांगितलं अठ्ठावीस वर्षापासून तुम्ही समाजकारण करता, मग राजकारणामध्ये यायला का उशीर केला? कारण आम्हाला वाटलं हे आमचं ध्येय पूर्ण करेल, तो बाबासाहेबांचं ध्येय पूर्ण करेल, तो छत्रपती शिवरायांचं ध्येय पूर्ण करेल, हे मोहम्मद पैगंबरांचं ध्येय पूर्ण करेल असं आम्हाला वाटत होतं. पण दुर्दैवानं हे फक्त सत्तेचे लालची झाले. मग आमच्या लक्षात आलं की फक्त आता महामानवांचा विचारांचा गजर करायचा नाही, तर विचारांची सत्ता आणायची आणि या देशामध्ये समतेचं राज्य करायचं आम्ही ठरवलं. आणि मग इतके दिवस आम्ही काय करत होतो, या ठिकाणी मला क्रांतिसिंह नाना पाटलांची कथा आठवते. एक शेतकरी होता, आपल्या घरामध्ये आपल्या अंगणामध्ये त्यानं वाळवण वाळू घातलं आणि वाळवण वाळू घातल्यानंतर त्याच्या बायकोने त्याला सांगितलं की मी जरा बाहेर जाऊन येते, या वाळवणाकडे लक्ष ठेवा, एखादी शेळी येईल, बकरी येईल, वाळवण खाऊन टाकील. आणि शेतकरी बाजूला बसला, भला मोठा बोकड आला आणि बोकड अत्यंत मन लावून अत्यंत तल्लीन होऊन त्याचं ते वाळवण खायला लागला. आणि मग बाजूला जाणारी माणसं होती, त्यांनी बघितलं अरे बाजूला शेतकरी बसलेला आहे, जागा आहे, हातामध्ये काठी आहे, पण त्या बोकडाला तो हाणत नाहीये, तो असा निवांत का बसलाय? आणि मग लोकांनी त्याला विचारलं, का रे तुझं वाळवण हे बोकड खायला लागलेलं आहे, तरी सुद्धा तू का शांत बसलास, तुला हे बोकड हाणायचं नाही का? ते म्हणले मी बिलकुल बोकड हाणणार नाही. ते म्हणले का? याला खाऊ द्या म्हणले, याला आमचं वाळवण, याला आमचं मूग, याला आमची ज्वारी जेवढं खायचंय तेवढं खाऊ द्या. म्हणजे का खाऊ द्या? कारण एक आमचं वाळवण खाऊन खाऊन धष्टपुष्ट होणार आहे म्हणले. आणि पंधरा दिवसाला आमच्या गावची जत्रा आहे, त्या जत्रेमध्ये या बोकडाला कापून खातून याचीच कंदुरी करतो म्हणले. आता वीस वर्षापासून साठ वर्षापासून या देशाची सत्ता खाऊन वाळवण खाऊन खाऊन मस्तवाल झालेल्या बोकडांना कंदोरी करण्याची वेळ आलेली आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ती कंदोरी फक्त आणि फक्त संभाजी_ब्रिगेड करणार आहे, याच्या याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
खूप खूप धन्यवाद डॉक्टर बालाजी जाधव सर, आपण सहकार्य केल्याबद्दल. जोरदार टाळ्यांनी आपण.